नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि काल एका राजकीय विषयावरची वात्रटिका कविता ऐकविल्यानंतर आज एक वेगळा विषय घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. आजचा विषय म्हणजे एक चित्रकाव्य आहे. गुगलवर सहज सर्च करत असताना एक चित्र माझ्या डोळ्यापुढं आलं आणि या चित्राला पाहून मी कवी कल्पना केली आणि या चित्राला पाहून केलेल्या कवितेला चित्रकाव्य असं म्हणतात. खरं तर या चित्रकाव्याचा जनक मी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मी चित्रकाव्य ज्यावेळेस सुरू केलं, चित्रकाव्य हा प्रकार ज्यावेळेस सुरू केला त्यावेळेस तिथून पुढं सोशल मीडियावर प्रत्येक चित्रावर कविता टाकणं चालू झालं. परंतु चित्रकाव्य लिहिणाराला माझी अशी कळकळीची विनंती आहे की चित्रकाव्य लिहित असताना त्या चित्रातला जो भाव आपण काव्यातून व्यक्त करतो तो लोकांच्या हृदयाला भिडला पाहिजे, त्याला त्या चित्रकाव्याला अर्थ आला पाहिजे, मूर्तिमंत दृश्य ते चित्रकाव्यातून साकार झालं पाहिजे, त्यालाच चित्रकाव्य म्हणावं. आणि म्हणून हे चित्रकाव्य नक्कीच आपल्याला आवडेल असा मला विश्वास आहे. यापूर्वीही मी अनेक चित्रकाव्य आपल्यासमोर सादर केलेले आहेत. तसे विविध दैनिकातून सुद्धा माझ्या चित्रकाव्यांना प्रसिद्धी मिळालेली आहे. तर हे चित्रकाव्य असं आहे की तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर एक दोन अत्यंत छोटी मुलं दिसत आहेत घरामध्ये. आई कुठंतरी बाहेर गेलेली आहे आणि आईच्या गैरहजेरीमध्ये त्यांनी एक कारभार केलेला आहे. त्यांनी जो स्वयंपाकघरातला पिठाचा डबा असतो, भाकरीच्या पिठाचा किंवा पोळ्या करायच्या पिठाचा, तो पूर्ण सांडून अंगावर घेतलेला आहे. आणि आता हे कार्य झाल्यानंतर दोघांनाही भीती निर्माण झाली की आता आई आल्यानंतर कसं. आणि म्हणून जे छोटं लेकरू आहे त्या दोन भावंडापैकी ते मोठ्याकडं पाहून हसू लागले आणि त्याच्या हसण्यातला जो अर्थ आहे, त्याचा जो मूक संवाद आहे, कारण ते इतकं लहान आहे की त्याला बोलता येत नाही, परंतु त्याला काहीतरी मोठ्याला सांगायचं आहे आणि तेच त्याचं सांगणं मी या चित्रकाव्यातून शब्दबद्ध केलेलं आहे. ऐकूया माझं हे चित्रकाव्य. त्याचं नाव आहे धाकट्याची मूक भाषा. धाकट्याची मूक भाषा. ऐकूया हा धाकटा त्याच्या मोठ्या भावाला काय म्हणतोय.
आई बाहेर गेली की तूच कारभार केला, बघ चांगल्या पिठाचा अख्खा डबा वाया गेला. आई बाहेर गेली की तूच कारभार केला, बघ चांगल्या पिठाचा अख्खा डबा वाया गेला. नाव कुणाचे घ्यायचे असा कुणी केला खेळ, कसं सांगावं आईला त्याचा तूच लाव मेळ. नाव कुणाचे घ्यायचे असा कुणी केला खेळ, कसं सांगावं आईला त्याचा तूच लाव मेळ. कोण गुन्हेगार खरा मला बोलता येईना, कुणी पीठ हे सांडल मला सांगता येईना. आई बाहेर गेली की तूच कारभार केला, बघ चांगल्या पिठाचा अख्खा डबा वाया गेला. सांग आईला तू खरं तुझं कारस्थान सार, गुन्हा नसताना काही मला बसायचा मार. सांग आईला तू खरं तुझं कारस्थान सार, गुन्हा नसताना काही मला बसायचा मार. तूच मोठा भाऊ माझा आता काहीतरी कर, बघ आरशात जरा झालं दोघांचं वानर. तूच मोठा भाऊ माझा आता काहीतरी कर, बघ आरशात जरा झालं दोघांचं वानर. आई बाहेर गेली की तूच कारभार केला, बघ चांगल्या पिठाचा अख्खा डबा वाया गेला. घरी आली की आईचा मस्त खाऊ दोघे मार, पण पीठ सांडताना कशी मजा आली फार. घरी आली की आईचा मस्त खाऊ दोघे मार, पण पीठ सांडताना कशी मजा आली फार. आई बाहेर गेली की तूच कारभार केला, बघ चांगल्या पिठाचा अख्खा डबा वाया गेला. आणि या कवितेतून, या चित्रकाव्यातून मी श्रोत्यांना अंतर्मुख करायचा प्रयत्न केला आहे की देवानं जीवनामध्ये लहानपणाची जी देणगी प्रत्येकाला दिलेली आहे ते लहानपण एकदा निघून गेलं की ते पुन्हा परत येत नाही, ते दिवस पुन्हा परत येत नाहीत, त्याच्या फक्त आठवणीत जगावं लागतं. आणि म्हणूनच या लहानग्याच्या हसण्यातून मी या ओळी पुढं शब्दबद्ध केलेल्या आहेत. ऐका तुम्ही. ठेवू हृदयी जपून दोघे प्रसंग हा साधा, पुन्हा मोठेपणी होते भाऊबंधकीची बाधा. ठेवू हृदयी जपूनी दोघे प्रसंग हा साधा, पुन्हा मोठेपणी होते भाऊबंधकीची बाधा. काय दोघांच्या भाग्यात सांग लिहिले असेल, दोघा रट्टे हाणायाला पुन्हा आईही नसेल. सांग दोघांच्या भाग्यात काय लिहिले असेल, दोघा रट्टे हाणायाला पुन्हा आईही नसेल. एकदा लहानपण संपलं, लेकरांना पंख फुटले की एका आईच्या कुशीत जन्म घेतलेले दोन लेकरंसुद्धा वेगळे होतात, दोघांचे स्वभाव बदलतात आणि पुन्हा दोघांमध्ये ईर्ष्या सुरू होते, खुन्नस सुरू होते, भाऊबंदकी सुरू होते, स्वार्थ आडवा येतो. त्याला अनेक कारणं असतात, परंतु ह्या आठवणी मात्र तशाच राहतात. आणि म्हणून ते लहान ग हसण्यातून याला सांगायला लागलंय की पुढं काय होईल दादा माहीत नाही, तू मोठा आहेस, परंतु तू सावरून घे, पुढचं भविष्य कोणालाच काही माहीत नाही की आपण एकत्र राहू, एकमेकाचे मित्र होऊ की दुश्मन होऊ. आणि माझ्या शेवटच्या ओळी, भविष्यात पाहायला ठेवू फोटो हा जपून, किती बंधू प्रेम होते याची पटायाला खून. भविष्यात पाहायला ठेवू फोटो हा जपून, किती बंधू प्रेम होते याची पटायाला खून. आई बाहेर गेली की तूच कारभार केला, बघ चांगल्या पिठाचा अख्खा डबा वाया गेला. बघ चांगल्या पिठाचा अख्खा डबा वाया गेला. धन्यवाद. माझं हे वरून साधं वाटणारं परंतु मनाला अंतर्मुख करणारं असं हृदयस्पर्शी चित्रकाव्य निश्चित आपल्याला आवडलं असेल अशी आशा मला आहे. पुन्हा एखादा नवीन विषय विषय घेऊन मी आपणासमोर येईल. तोपर्यंत माझ्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल अजूनही तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुनश्च एकदा सर्वांचे धन्यवाद.